पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेत 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त प्रभाकर अरकाल उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रगीत आणि महाराष्ट्रगीत गायन करण्यात आलं. त्यानंतर प्राचार्य युवराज मेटे यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. अध्यक्षीय भाषणात पाहुण्यांनी महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचं महत्त्व सांगितलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सांस्कृतिक विभाग प्रमुख मलिक पठाण यांनी केलं. या प्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व प्राध्यापक, शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.